नमस्कार, मी Rohan Patil. यूट्यूबचं फर्स्ट ब्लॉग चालू करत आहे. ॲज ट्रॅव्हलिंग पहिल्या ब्लॉगची सुरुवात करत आहे. आजचं वीकली ऑफ म्हणजे ऑफिसला सुट्टी, आज फ्रायडे, सो काहीतरी प्लान झालाच पाहिजे म्हणून सकाळीच एक प्लान केलेला आहे. आता जस्ट मॉर्निंगचे 6:15 वाजलेले आहेत आणि आम्ही निघतोय. एक छोटा प्लान आहे, तो तुम्हाला दाखवतोच. आता इथून निघतो मी माझ्या फ्रेंडच्या घरी, तिथेच भेटूया. चलो. 6:20 झाल्या तरी सुद्धा खूप अंधार आहे. ॲक्च्युली एवढा अंधार असतोच मॉर्निंगला. भावेशच्या घरी पोचतोय नंडोराला, पण नंडोराचे रस्ते काय बरोबर नाही. त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये अर्ज द्यायला लागेल रस्त्यांसाठी. मी पोचलेलो आहे माझ्या मित्राच्या घरी आणि माझा मित्र इको घेऊन रेडी आहे ऑलरेडी. गाडी करूया पार्क आणि जाऊया सदल. भावेश पाटील लेट झाल्या कारणाने त्यांचा थोडा चेहरा पडलेला आहे. चला या निघूया. निघालेलं तर आहेत, पण आमच्या गाडीची CNG warning देत आहे. तर CNG पंपापर्यंत पोहोचतो की नाही ते आता बघूया. CNG पंपावर तर पोहोचलोय, पण CNG अजून चालू झालेला नाही मिळत. 7 वाजता चालू होणार आहे, अजून 20 मिनटं बाकी आहेत. फायनली नंबर लागलेला आहे. आता CNG फुल करतो आणि इथून आम्ही निघतोय थेट सातपाटी. अजून एक आमचा मित्र आलेला आहे इथे, तुषार वरठे. तुषार वरठे, चला बसा, एक गोणी अजून मध्ये. हे आहे सातपाटीमधलं राम मंदिर आणि इथेच पुढे जाऊन इथे एक मार्केट आहे मच्छीचं, इथे आपल्याला जाऊन मच्छी घ्यायची आहे. एक आमचा इथे मित्र आहे आलेला आहे आणि आम्ही त्याला आता पिकअप करतोय. हा म्हणजे सातपाटीचा किंग म्हणून ओळखला जातो. सातपाटीचा मित्र नयन कोरडा, आम्ही त्याला आता भेटलेले आहेत. आणि मच्छी स्पेशलिस्ट मध्ये हा सातपाटीचा मार्केट आहे, ते आम्हाला सर्व काही मच्छी भेटू शकते. चला बघूया काय काय आपल्याला भेटेल इथे. ही काय मच्छी आहे नयन? हे या वाड्या आहेत.
वाड्या वाड्या वाड्या.
आपल्याला कुठली मच्छी घ्यायची आहे?
आपल्याला घ्यायचे टोळ, एकदम फ्रेश वाले ते पण.
एवढी मोठी मच्छी आहे बघा, एक घेतली बस झाली डायरेक्ट. कुठली मच्छी आहे बघा, किती मोठी मच्छी आहे.
आई कसे दिल्या?
आमचा बार्गेनिंग करणारा म्हणजे नयन आहे, ते त्याला जास्त नॉलेज आहे याच्याबद्दल. 1000 रुपयाला 2.
हे आहेत प्रॉन्स, कोलंबी, कोणबी. किती किलो घ्यायचं आहे?
किलो.
किती रुपये किलो आहे?
ही छोटी वाली आहे ना, ती 400 रुपये आणि एक मोठी साईज आहे ती 450.
हा. 450 रुपये किलो घेऊन टाक. आज होऊ दे खर्च, पगार झालाय पोरांचा. मच्छी आहे की मस्करी आहे ती? मच्छी घेतलेली आहे आम्ही आणि आता निघतोय पुढच्या स्पॉट्सवर.
डोळे बिळे लाल पडले बघ.
आता एक भावेश, नयन, तुषार आणि अजून पुढे आमचे मेंबर आहेत, त्यांना पिकअप करूया आता. माहीमच्या इकडनं वडापाव घेतलेले आहेत पार्सल मगून. चला नाश्ता करूया आणि पुढचा प्रवास चालू करूया. Dieting, full dieting, vada pav diet. आणि अजून एक आमचा अजून एक दुसरा पार्टनर आलेला आहे.
हो, हाय हाय, बोला ना.
अरे कोल्ड्रिंक पण आहे, ग्लास पण घ्यायचे आहेत भाई, ग्लास घ्या तिकडनं.
नाही तुमची.
लिमकाच्या शोधामध्ये हा चौथा दुकान आहे, पण इथे सुद्धा मला लिमका भेटत नाहीये. होय.
ते नाही, पिंक वाला.
दुकानवाल्याचं लक्ष नव्हतं, कल्टी मारायचा प्लान होता, पण प्लान अनसक्सेसफुल झाला. सर्व सामान घेऊन रेडी झालेला आहे. आता आपल्याला फक्त आमच्या स्पॉटवर पोहोचायचा आहे तो.
गेली, त्याने मला 30ची जोडी दिली. मी बोली मला एवढा नको, मला थोडूसच पाहिजे. तर तो सांगतो कितीचा? मला 5 रुपयाचा.
अरे 5 रुपयाचं कोणी घेतं का आईला?
तर तो सांगतो एक काम कर, मी तुला देतो, पैसे पण नको देऊ.
तुषार भाऊने प्रेमामध्ये धोका खाल्लेला, म्हणून त्याच्यासाठी हा सॉन्ग बोलत होते. काय ती झाडी, काय तो डोंगर, तो एकदम ओके मध्ये.
काय सर्व एकदम ओके मध्ये.
saphale घाटामधला हा प्राचीन मंदिर, साईबाबाचं मंदिर आहे.
हाय.
हे आमचे तीन मित्र आणि हे आमचे अजून दोन मित्र एक्स्ट्रा आलेले आहेत त्यांच्यासोबत. हा कनिष्काचा एक दुसरा मला वाटतं लहान भाऊ आहे.
ए, काय पण नका बोलू.
सेम सेम सेम, काहीच फरक नाही बघा ना, काय काय फरक आहे, एक सेम आहे बघ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
साई बाबा की. हा एक जो समोर तुम्हाला फोर्ट दिसतोय हा तांदुलवाडीचा फोर्ट आहे.
रेतीचा.
याईन रेती काढली आणि ब्रिज खचवलेला याईन तो
आणि आणि इकडे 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 आमची इकडे
हे ब्रिज कोणी रेती काढली या ब्रिजची?
हे कनिष्का वगैरेंची पोट बुडली आणि
इकडे आमची बोट बुडली.
हा,
ब्रिजचं ना एक वर्ष, कमीत कमी 2 वर्ष ब्रिजचं काम चालू होतं, कारण ते याईन खड्डा रेती बुडलेली का नाही त्यामुळे.
इकडे आमची बोट बुडली आणि तिकडे आमचा खड्डा होता. ए, काय पण नाही बोलायचा.
यांच्यामुळे या ब्रिजचा नुकसान झालेलं आहे.
आमच्या एकट्याचीच बोट चालू होती, बरोबर.
आमचा अजून एक पार्टनर जॉईन झालेला आहे अक्षय सोबत, आणि आमची एक गाडी पण येते मागून. फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर तिकडे वाडी आहे, त्या वाडीजवळच जायचं आहे आपल्याला. Location वर पोचलेले आहेत जर, आणि आमची गाडी सुद्धा आलेली आहे सर्व सामान घेऊन, आणि आमचा भाई सर्व सामान घेऊन. हे इकडे Location. तुला माहिती आहे का चावी कुठे आहे? कुठे? चल दाखव चावी कुठे आहे. विहान 28. मग अरे 28 मागे लिहिलाय तुझ्या जर्सी नंबर तुझा. चावी कुठे असते? आणि हा खुफिया रस्ता खजाना ठेवलेला आहे. चूल पेटवण्यासाठी तयारी केलेली आहे, लाकडं जमा करत आहे. आणि हे सर्व लाकडं घेणार पूर्ण खांद्यावर भावेश, भावाच्या खांद्यावर लाकडं जमा करा. विहानच्या खांद्यावर पण द्या 2-3 लाकडं. <laughs> शाबाश भावेश. भाऊ तुम्हाला काय बोलायचं आहे ह्याच्यावर?
दुनिया में कुछ जानवर ऐसे भी होते हैं जो अपनी आलस्य और धीमी गति के लिए जाने जाते हैं।
हा,
ही कनिष्का फर्स्ट टाइम झाडू मारते.
पहिल्यांदा झाडू मारताना बघितलेला आहे.
ते मारताना समजतं झाडू पहिल्यांदा येतं.
हा काय झाडू मारलेला आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
आता आमचा रॉ मटेरियल खाली होत आहे एक एक. गोल्या पाटील
नेहमीप्रमाणे पिशव्या घेऊन.
नेहमीप्रमाणे पिशव्या घेऊन. अक्षय, मी आता मी पण आहे काकडी, हे काकडीची पिशवी घेतली मी भाई.
तू काय म्हणतो, व्हिडिओ करायला का?
मच्छी, चिकन आणि ही स्पेशल आहे भाई. हे बघ काय आहे, डायरेक्ट मावळा कचाकच. ही आहे ना, ही स्पेशल आम्ही सातपाटीवरून मागवलेली आहे नेमकडनं. हा आहे पापलेट. इथे एक मच्छी जोडी का
काम 25.
काम 25. हे थांब, हे मागवतो का सर?
ए सर.
थांब ना. हे बघ.
ए तू घेऊन पड.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ह्यो आमचा आहे विहान. ह्याचे दात बघा तुम्ही, दात बघू शकतात. इकर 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 इकर, हे दात बघा ह्याचे, तुम्हाला दाखवतो.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
स्पेशल दात. मास्टर शेफ नयन यांचं काम करतायत आणि गोल्याभाऊ आमचा फक्त एक स्टूल घेऊन खाली बसवत नाही, म्हणून त्याला बोलतो आधीच आम्ही वेट. सुपरवायझर भावेश, अक्षय पण काम.
रेट तो देतो, रेट देतो ना, आम्ही रॉ मटेरियल चेक करतो.
फ्रूट. ही कुठली मच्छी आहे?
हिटोळ, प्रॉन्स,
हा.
किती गेले ते पण सांग ना.
चिकन.
किती किती किलो घेतले? 3-3 किलो तरी वाटतो का?
प्रॉन्स 1 किलो आहे. मच्छी किती किलो आहे?
3 किलो.
3 किलो.
3 किलो.
चिकन 5 किलो.
आणि अशी अशी करतो फक्त याच्यात खेळून इकडे.
एक कुठे गेला?
हे बघ, हे बघ.
यो, आजी बघ, यो बघ.
हे बघ.
थांब, थांब, थांब. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ.
हे बघ. हे बघ.
कनिष्का, लिंबू कोणी दिली तुला?
हे काय नाही घेत शपथ.
ते 10ची 4 बरोबर दिली तुला.
10ची 4 नाही, 5 आहेत.
ही एवढी साईजची बरोबर.
फुल फुकून फुकून माझी फेफरा फुगली भाई. एवढं हे इतका तेल कोणी टाकला याच्यामध्ये?
5 किलो.
2 मिनिटात हा धडका यायचा एवढा तेल घेऊन. ते लसूण राहिला असेल टाकायचा मित्र. लसूण धाव किती आणलेला?
आणि पाव किलो
नाही, हे टाक ना.
यो तो पाव किलो लसूण कनिष्का.
डायरेक्ट टाकतो तो.
वरच तर साल काढायचं.
सर्व झालेलं आहे, मेरिनेट मसाला तयार.
कोलबी टाकू.
आता चिकन चिकन टाक.
घ्या, हे घ्या, तुला टाकतो.
प्रॉन्स पण तयार झालेले आहेत. प्रॉन्स आता फक्त फ्राय करायचं बाकी राहिलेलं आहे. पूर्ण या दोघी जणींच्या हेल्पमुळे सर्वजण बसलेले आहेत. काय बनवलंय? वा, ही भाजी रेडी झालेली आहे. रस 4 लिटर आहे. फिश अजून फ्राय व्हायची बाकी आहे. भात होत आहे आणि prawns fry create by Kanishka and my दीदी. फ्रूट्सला डस्ट म्हणून फ्रुट्स घेतले वॉश करून आणि आता कलिंगड कापून घेतोय नयन भाऊ आमचं.
यासाठी चांगलं कशामध्ये टाकणार?
स्पेशल मॉकटेल बनवायचं म्हणून सर्व फ्रुट्स कट करून घ्यावं लागेल.
रियान डिशान मॉकटेल बनवू तेव्हा. चल, दिसला भाई, दिसला दिसला.
आणि आमचा रोहनभाई खूपच इथे मेहनत करताना.
मेहनत. आज हा जो मॉकटेल बनणार आहे तो खूप स्पेशल मॉकटेल आहे.
त्याच्याबद्दल तुम्ही सांगू शकता का?
हो, कारण की हा एकदम सॉफ्ट ड्रिंक आहे.
ओके.
म्हणजे पूर्ण नॅचरल. ह्याच्यामध्ये no alcohol.
Okay.
Only हॅपी, स्प्राईट, गवा फ्लेवरचा रिओ.
वा वा. ओके. वा वा वा, भारी.
सो एकच मिनिट, होईल होईल, तुम्ही बघा फक्त हे कसं बनतं.
हे काहीतरी युनिक वाटते तुमचं.
ह्याचा मी कोर्स घेतलेला आहे, 3 तासाचा हे कोर्स आहे.
Yes yes. ओके.
खूप महाग असा कोर्स आहे, पण आपल्याकडे होऊन जाते.
भाऊ स्टार्ट आहे.
आता हा जाणार आहे स्प्राईट, बघू शकता तुम्ही.
ओके.
आता ही हॅपी जाते. नॅचरल सब्जा, सॉरी यो नको, हा पाणी मिक्स करेल तो वाला. हे वरून
मला तरी वाटते ही रोहन पाटीलची स्पेशल एनर्जी ड्रिंक बनवत आहेत.
येस, ह्याच्याने
Energy pre workout.
<laughs>
Bicep बनतात जरा चांगले. आणि आज आपला पहिलेच व्हिडिओ आहे, तर बघूया या व्हिडिओवर किती सपोर्ट भेटतो. फेमस ना हो. ड्रिंक रेडी आहे. एक पहिला ग्लास मी तुम्हाला दाखवतो भरून.
चला. ओके. हो.
हात धुतलेले याने? या
<laughs>
ready for drink,
okay.
done. आजा वेटर आया है कुछ नया डिश लेके. वाव, ए तुझ्या लो खाओ.
आजा तुट पडो.
कचरा.
कुठे होतीस का नाही कधीच तू? जास्त म्हणजे अतिप्रमाणात खाल्यामुळे ही सुद्धा अवस्था येऊ शकते. तसे आमचे दोन मित्र. फायनली जेवण पण झालेलं आहे आणि आता बस इनफ, एंड करून टाकायचा आहे आजच्या दिवसाचा जेवण. आता फक्त जेवून निघायचं आहे बस. आमचे जेवण वाढायला दोन माणसं आहेतच. भाजी बनवली आहे स्पेशल. भावेशला खाली बसवत नाही कारण की जास्त मच्छी खाले म्हणून. आणि नयनने तर चालू केलेला आहे. आणि आमचं फक्त एक माणूस पॅक पडलेला आहे. तो बोलतो की बस आता याच्या पुढे मी जास्त काही खाऊ शकत नाही. आणि त्याला कोणाची तरी आठवण येत आहे म्हणून तो मोबाईल घेऊन व्हिडिओ कॉल करायचा प्रयत्न करतोय, पण इथे नेटवर्क नसल्यामुळे त्याला हा प्रॉब्लेम आहे. घिसो भांडी घिसो. आज कन्फर्म याची व्हिडिओ याच्या बायकोला पाठवणार, पण आज माज म्हणायचा आहे आपल्याला. So end of the day, आजचा दिवस आमचा इथे संपलेला आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची मेहनत दाखवलेली आहे. सो तुम्हाला कसं वाटलं आजचा दिवस जो आपण सेलिब्रेट केला? लंच काय डिनर सर्व झालेलं आहे आजचा दिवस.
लंच.
आज लंच झालेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला? काय नाही बोलू शकता तुम्ही आज या गोष्टीवर?
खूपच सुंदर होता प्लॅन, जसं
एक नंबर, मस्त.
आणि
ठरवलेलं तसंच झालंय.
सर्वात सर्वात महाग म्हणजे मला एकच वाटलं की जे आमच्या कनिष्काने 10 रुपयाला 4 लिंबू आणलेले जे
आणि
बस झालं.
ते लिंबूचं खूप महत्व.
ते पण सुकलेले.
<laughs> चला सो बाय बोलूया सर्वांना एकदा. चला Bye.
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 Like, comment, follow, share and subscribe the channel.
And